साठी उपस्थित आपल्या गावचं भूषण, आपल्याला सर्वांना अभिमान वाटावा असं, ज्यांनी की संरक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलं आणि कालच ते आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झालेले गोरक्ष महादेव शिरसाट यांचं मी आपल्या शाळेच्या वतीने आणि आपल्या ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः हार्दिक स्वागत करतो. आणि आमच्या शाळेच्या वतीने सुद्धा एक थोडासा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या सेवाच्या नंतर, प्रदीर्घ सेवेनंतर ते आता च्या नियमानुसार निवृत्त होत आहेत. मग अशा या चांगल्या सेवेने देशसेवा झाली त्यांच्या अजून, त्याचबरोबर समाजसेवा. आता यानंतरच्याही पुढील भविष्यामध्ये किंवा पुढील काळामध्ये अशीच समाजसेवा आणि त्याचबरोबर आपल्या त्यांच्या हातून वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक सामाजिक असे उपक्रम राबवण्यात यावेत, यासाठी आपण विद्यालयाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ. आणि त्याचबरोबर
सर्वप्रथम तर सर्वांना जय हिंद. आदरणीय मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, तसेच माझे मित्रमंडळी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथमतः मी आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो की आपण सर्वांनी एवढा बहुमूल्य माझा सन्मान केला, इथं बोलवलं आणि माझा सन्मान केला. या शाळेमधल्या खूप अशा आठवणी येतात ज्या मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण एक विद्यार्थी म्हणून मला ही ज्या शाळेमध्ये मी जे शिक्षण घेतलं ते माझ्या आयुष्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आणि अविस्मरणीय राहील. आज सर खरंच वेळात वेळ काढून आपण हा कार्यक्रम आयोजित केला, माझं मी भाग्य समजतो की सर, आणि त्यामध्ये आज कृषी दिन आहे, एकदम दिवस पण खूप चांगला आहे. तर माझं एकच संदेश, एवढा संदेश देण्याइतका मी मोठा पण नाही, पण नक्कीच वृक्षाची काय किंमत आहे ही आपण विद्यार्थ्यांना समजून सांगावी आणि वृक्ष लागवड कशी जास्तीत जास्त प्रमाणात होईल हा एक संदेश आजच्या निमित्ताने आणि मी विनंती वजा संदेश देतो सर. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.
मान्यवर शिरसाटवाडी ग्रामस्थ, मेजर तसेच उच्चपदस्थ तसेच विद्यार्थी मित्र व आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी हे सर्व उपस्थित राहिले आणि अशाच प्रकारे आपल्याला प्रेरणा देण्यासाठी याही पुढे मेजर आपल्याला मार्गदर्शन करत राहतील आणि आपल्या सेवेमध्ये जशी देशाची सेवा केली त्याच पद्धतीनं शाळेची सेवा सुद्धा करणं भविष्यामध्ये हे त्यांचं आद्य कर्तव्य असेल आणि ते आपल्याला मदतीला धावून येत जातील अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि <clears throat> आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानतो. धन्यवाद.